नमस्कार. पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आमचे काही सभासद मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही करतो आहे. वृक्षारोपण म्हणजे याच्यासाठी की कोणी जर का कन्स्ट्रक्टिव्ह किंवा पॉझिटिव्ह काम करत असेल तर त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि प्रत्येकाने सहकार्य केलं पाहिजे. याच्या माध्यमातून हा एक संदेश आहे. कारण तसंही म्हणायला गेलं तर झाड लावणे हे एक ईश्वरी काम आहे, परमेश्वरी काम आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांचा सहभाग आवश्यक असतो. त्याच्यासाठी म्हणून एक आवाहन पण केलं होतं, त्याच्या संदर्भामध्ये पैसे जमा केले आणि अनेक हात या कामासाठी उभे राहिलेले आहेत. आपल्या बाबतीमध्ये आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी परिस्थिती कशी आहे, लोक सहकार्य करतात का किंवा सगळ्यांचं काय म्हणणं असतं. जर का एक दिलाने आपण काम केलं तर आपले प्रश्न सुटतात आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. तर त्या संदर्भात आम्ही एक काम करायला घेतलेलं आहे. बघूया काम कसं होतंय, किती पूर्ण होतंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
डायरेक्ट कवती घेऊन आले?
वरून आदेश आला कोयते
बरोबर, नाही कवती पाहिजे होती, बरं झालं खाली उतरले तुम्ही. तब्येत काय म्हणते?
डॉक्टर झाले.
चालले का? एक जाऊन या, जाऊन या डॉक्टरकडे. ओके, आम्ही आता काम सुरू करतो, बघूया किती काय काय पूर्ण होतंय, कसं होतंय. ओके.
अजून किती आहे बोला, अजून ते आले येऊ दे त्याला.
असं लावत जाल ना तसं मोकळं मोकळं होत जाईल.
मोटर असते ना, फर्र सगळं गवत कापून टाकते ना ते. हा बघा, मी ते नाही, ते नाही, तिकडच झाड. हे मोठा दगड आहे. हा, काय नाही.
उलट फिरवायचं ना आता.
नको नको, ती हवे ना इकडे साईडला येणार, ती नीट होईल मग. दाबायचं सिद्धार्थ आहे, सगळं दाबायला लागेल. माती मग टाकतो. घेऊया का त्या पुढं?
नॅशनल ट्री डे याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. फक्त नुसतं ट्री डे म्हणून किंवा त्याच्या बाबतीत आपली सद्भावना व्यक्त करून काही होत नसतं. त्याच्यासाठी एक ॲक्शन घ्यावी लागते, त्याच्यासाठी काम करावं लागतं, त्याच्यासाठी मातीमध्ये उतरावं लागतं आणि तरच अशा खऱ्या प्र अर्थाने हे डे साजरे होतात.
हा, तिथं ते उभा
तर आमची ही मंडळी आहेत, हे सगळे कामाला लागलेले आहेत,
ते माती दिसते ना तिथे करावं मला वाटतं. तो दगड वाटलं तर उचलून वर ठेवा.
हे बघू शकता.
नाही, तो दगड असू द्या.
आणि याचं औचित्य असं आहे की आम्हाला बरेच दिवस झाले सोसायटीमध्ये हे जे हा रस्ता आहे, या रस्त्याला झाडं लावायची होती आणि त्याच्यासाठी म्हणून हा सगळा आज घाट घातलेला आहे.
हो नाही, तुमच्या पायाखाली हो.
अर्थात माहिती नव्हतं की आज अशा प्रकारे हा योग जुळून येईल. राष्ट्रीय ट्री डे म्हणजे झाड दिवस होईल किंवा याच दिवशी अशा प्रकारे येईल माहिती नव्हतं. हा योगायोग आहे. आणि आजचा आमच्यापैकी एका व्यक्तीने सांगितलं आहे की आज राष्ट्रीय झाड दिवस आहे किंवा ट्री डे म्हणून आज आहे आणि या निमित्ताने आज हा योगायोग जुळून आलाय. ते सगळी मंडळी कामे कामाला लागली आहेत आणि साधारणपणे दहा झाडं आणलेली आहेत, दहा अशोकाची झाडं. ते बघू शकता की दहा अशोकाची झाडं त्या रस्त्याला लागतील आणि ज्या वेळेला ती झाडं पूर्ण त्याची वाढ होईल त्याच्या वेळेला त्यांच्याकडे म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने सौंदर्य खुलून येईल असं मला वाटतं. हो, अरे बापरे, काच होती का?
नाही पाहिजे.
टाकून दे बाळा.
राष्ट्रीय वृक्षारोपण दिन.
ओके,
ते गवत आहे ना माती
राष्ट्रीय वृक्षारोपण.
वृक्षापन दिन, बरोबर, वृक्षापन दिन आहे.
हा वृक्षारोपण दिन. वृक्षारोपण हो.
आणि हा योगायोग आहे ना मला वाटतं आज.
हा, येस, योगा योग.
हा मग तेच तुम्हाला.
हा, म्हणजे आज आपण झाडं लावतोय हा योगायोग आहे की असं डोक्यात नव्हतं की याच दिवशी आपण स्पेशली ही गोष्ट करायची म्हणून. हा हा योगायोग जुळून आलेला आहे, माहितीच नव्हतं की वृक्षापन दिन आहे म्हणून.
हा, राईट.
खरं तर या बाबतीत असा प्रत्येकजण आपण विचार करतो की झाड कुठे लावावं, त्याला काही लिगल ऑब्लिगेशन आहेत का, पण खरं तर झाड लावायला कोणी विरोध करू नये, कारण ही आज काळाची गरज आहे. जी जेवढी जास्त झाडं लावता येईल, ज्या ठिकाणी लावता येतील त्या ठिकाणी झाडं लावावीत. आता मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये जर म्हणाल तर झाड हा लावता येत नाही, तर बऱ्याच ठिकाणी गॅलरीमध्ये किंवा
बस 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 थोडं. खाली जर लावलं ना तू दगड तर त्या पुढे काढून टाकतो बरोबर ना दगड.
सिद्धार्थ, बस झालं. वरती माती टाकू.
नाही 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 नाही
बाल्कनीजमध्ये किंवा ओपन स्पेसमध्ये, सोसायट्यांमध्ये मोठी मोठी झाडंसुद्धा आजकाल दिसून येतात.
पदव्या पाहिजेत.
याचा अर्थ असा आहे की पर्पजली याचं
तर वर माती टाका.
हा मग माती नंतर वर ती चढली जाते ना, दाबायचं असते त्याला.
संवर्धन केलेलं आहे.
लागलं हो.
नाही, मी करतो, थांबा. माझा हात हा
सिद्धार्थ, मला एक विचारायचं आहे, एखादी गोष्ट आपण फक्त बोलतो, बोलणे आणि करणे याच्यामध्ये किती फरक आहे?
नाही, कसं आहे, फक्त निसर्गाचं संरक्षण करायला पाहिजे याच्याबद्दल फक्त बोलणं आणि फेसबुक व्हॉट्सअपवरती टाकणं या गोष्टी खूप सिंपल आहेत.
हा, बरोबर.
पण प्रत्यक्षात मातीत उतरून जर का तुम्ही वृक्षारोपण केलं तरच खरं म्हणजे निसर्गाचं रक्षण होऊ शकतं.
हा,
आणि
म्हणजे कुठलंही काम असेल, मी हेच म्हणत नाहीये, म्हणजे आपण एखादी गोष्ट आपण ठरवतो आणि पटकन बोलून मोकळे होतो, पण ती गोष्ट जेव्हा आपण साध्य करतो त्याला खर्च असतो,
बरोबर, यासाठी आपण प्रत्यक्षात उतरलं पाहिजे आणि ते काम इम्प्लिमेंट केलं पाहिजे, तेव्हाच त्या गोष्टीचा फायदा आहे. फक्त बोलून काहीच उपयोग नाही आहे.
काही उपयोग नाही. किंवा पैशापासून विषय असतो, पैसे जमा करायचे असतात, त्याच्यानंतर मातीमध्ये उतरायचं असतं. हे का आता एक विशेष मला या गोष्टीचं कौतुक आहे की ही का हे काम मजूर लावून सुद्धा करून घेऊ शकतो, पण आपल्यासारखी शिकले सवरलेली माणसं स्वतःहून उतरतात, याचा अर्थ कुठेतरी आपल्याला जाणीव झालेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि झाड लावण्यासाठी खरं तर योग नसावा, जागा पण नसावी, जिथे झाड लावता येईल शक्य होईल, मग स्वतःची जमीन असू दे किंवा दुसऱ्याची असू दे, झाड हे लावलं गेलं पाहिजे, बरोबर की नाही?
नाही, बरोबर आहे. आणि यावर्षी आपल्याला निसर्गानं दाखवून दिलेलं आहे की किती हीट वाढली होती यावर्षी.
हां, बरोबर,
याचाच त्रास मला वाटतं महाराष्ट्र नाही पूर्ण देशभरात झालेला आहे.
देशभरामध्ये झालेलं आहे.
आणि त्याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे आणि परत निसर्गाकडे येऊन वृक्षारोपण केलं पाहिजे.
हो.
हाच आमचा आज म्हणजे जो नॅशनल वृक्षारोपण दिन आहे त्या त्या दिवशी आमचा संदेश आहे.
हां, बरोबर आहे. आणि हे योगायोग हे विशेष
आणि योगायोग असा आहे की आम्ही आज हे काम घेतले आणि आमच्या एका बंधून आज आम्हाला जाणीव करून दिली की आज आज आपला राष्ट्रीय वृक्षारोपण दिन पण आहे आणि ते जुळून आलंय.
वृक्षारोपण दिन आहे म्हणून. निश्चित निश्चित. त्याचबरोबर अजून एक मला महत्त्वाचं इम्प्लिमेंट सांगायचं या ठिकाणी की आपले जे तुमच्यामध्ये आपले जे बंधू आहेत जे आज खाली उतरलेले आहेत, at the age of forty seven he is giving S S C exam. काय तर आणि तरीसुद्धा उद्या दादा कुठला पेपर आहे तुमचा?
जॉग्रफी
जॉग्रफीचा पेपर आहे. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही नका येऊ, अभ्यास करा, तरीसुद्धा हा माणूस पाण्यामध्ये उतरलाय आणि येऊन काम करतोय. तुमचा जो प्रयत्न आहे, सत्तेचाळीस वर्षी तुम्ही दहावीची परीक्षा देताय, तुम्हाला परमेश्वर कृपेने नक्की यश मिळणार आहे. आणि पास झाल्यानंतर आपण पार्टी पण करूया. पण ही जी तुमची प्रेरणा आहे अनेकांना शिकण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खरोखर thank you म्हणतोय मी आणि धन्यवाद.
आभारी आहे.
नाही, प्लास्टिक असू दे.
प्लास्टिक असू दे, असू दे, प्लास्टिक अहो असू दे, ते नंतर जाईल ते काय.
तिथे त्या दोन दगडाच्या मध्ये जर का बसले की नाही आतमध्ये सरकलं तर बघा.
नाही नाही बरोबर बरोबर आहे.
नाही बस बरोबर आहे.
बसल ते.
हा
नाही बस बस.
नहीं नहीं, हम थोड़ा सा नहीं है।
हातानेच काढायला लागेल.
हाथ से लेके
बस झालं.
बस झालं, लय झाला. ती मोठ तू लावतोय का?
मला तुम्ही प्लास्टिक प्लास्टिक लावून करता
कुठला आहे?
थोडस
मला पटत नाही रे.
नाही, प्लास्टिक काढायला लागतं ते.
खालनं काढा ना प्लास्टिक, खालनं फोडा, राहू द्या साईडचं, राहू द्या, खालनं फक्त फोडा.
खाली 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 बाजून का पाहिजे माहिती आहे का, त्याला सपोर्ट राहील म्हणून.
काय नाही होते, जे कुसतंय खाली गेलं का खालनं, फक्त त्याचा खालचा बुडका पा- जाळा खालचा आहे.
ते प्लास्टिक आहे ना ते याचावाला असते, म्हणजे
बराबर है ना?
छोट आहे खूप.
डिसिग्रेडेशन होते त्याचं. नाही और अंदर और अंदर उधर नाही, इधर इधर अजून इकडे जाऊ.
खड्डाच तिथं जायचं, काय करणार आहे?
ठीक आहे, हे सरळ नका करू, असू दे त्याला नंतर हे करू.
इधर मत दो ज्यादा, ये पत्थर में सपोर्ट रहेगा ना.
हां
सरळ सरळ लावा, सरळ.
दगड लावा खाली ना.
हा दगड साईडला ऑलरेडी.
पाय देते ते माती सगळी टाका आणि वरतून पाय द्या
खालची माती घ्या तणाच आहे. खालची पुरी माती कालवाची नाही माती.
पूर्ण माती घ्या. आणि तिथं तिथे एक दगड, झाडाच्या त्या साईडला एक दगड आला पाहिजे एकदम.
दोन्ही साईडला दोन दगड लावायचे.
हो का, खालच्या पायाखाली तुमच्या.
दगड आहे, दगड आहे खाली, दगड आहे. मी
बारकं बारकं दगड घ्या.
दगडच आहे.
नाही, गोल करायचं, गोल. इथं खाली लावायची, इकडे खाली गोल करायचं, गोल.
खाली लावा खाली.
फायनली एक प्लेअर इंजुर्ड झालेला आहे दोन झाडं लावल्यानंतर.
हा, वर नको.
कसं काय लागलं?
हे झाड लावताना बाजूचं गवत काढताना लागलेलं आहे, विळा चुकून हातावरती गेला, त्याच्यामुळं
बघा हे घ्या,
ओके,
इंजुरी झालेलं आहे.
गाडी हे घ्या.
हरकत नाही, बाकीचे प्लेअर बघून घेतील काय ते आता. ये ये ये
या. त्यांनी घाबरवलं.
पोरांनो, घाबरवलं त्याला तुम्ही. हा.
कुठे गेलं? ये ये या. ते गेली काय? बाबा, तिथे खेकडा आहे.
हम्म?
तिथे खेकडा आहे.
कुठं आहे?
वा- पांढऱ्या कलरचा आहे बघ, दगडाच्या समोर मोठे दगड आहे.
हम्म.
सो महाजन साहेबांनी वृ- वृक्षारोपण कार्यक्रम चालू केलेला आहे.
मागची माती घ्या माझे.
आणि त्या मोठ्या दगडांनी कुंपण बनवा.
अशा प्रकारे दहा झाडं लावून झालेली आहेत. पण अं, मंडळी, ही झाडं आपण लावली, पण अं, ही स- याचं संरक्षण आणि सांभाळ करणे पण जबाबदारी आपल्यावर आहे. असं नाही व्हायला पाहिजे की गव्हर्नमेंट स्कीम प पावडा पिका उचलला, आजच्या दिवसापुरती लावली आणि झालं, सहा महिन्याने जसा होता तसा आहे परत सपाट. तसं नाही व्हायला पाहिजे. जसं आपण पैसे काढून इथे मेहनत घेऊन आपण लावलंय ना, सगळे आपली जबाब जबाबदारी आहे की आपण ते सांभाळणार, त्याचं जतन करणार, मुलाप्रमाणे त्याला वाढवणार, तरच त्याला अर्थ आहे.
सगळ्यांची जबाबदारी आहे.
बरोबर का नाही? तर ही कमिटमेंट समजायची का तुमच्याकडून?
नक्की नक्की.
हां, कमिटमेंट.
नक्की नक्की.
नक्की.
ओके. पुढच्या वेळेला जर का सहा महिन्याने आला तर ही झाडं वाढलेली दिसतील आपल्याला, बरोबर? ओके. काय
थोड़ा ध्यान रखो, झाड़ के पास या कोई रहता है क्या?
बरोबर. तर अशा प्रकारे अ, अ, वृक्षारोपण दिन साजरा केलेला आहे, झाडं लावून साजरा केला आहे. या स या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन एक्सायटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.